नमस्कार मंडळी, Usha's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी चटपटीत आंबटगोड तिखट चवीची चिंचगुळाची चटणी, त्यासोबतच हिरवी चटणीसुद्धा पाहतोय. तर कुठलाही चाटचा प्रकार असो, ओली भेळ असो, दहीवडे किंवा पापडी चाट किंवा तुम्हाला इतर कुठलाही चाट बनवायचा असेल तर हिरवी चटणी आणि चिंचगुळाची चटणी ही आपल्याला लागतच असते. तर आज आपण मस्त अशी चटपटीत चिंचगुळाची चटणी, त्यासोबतच हिरवी चटणी कशी बनवायची ते पाहतोय. चिंचेच्या वरचा दोऱ्यांचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर जशी जशी ही चिंच जुनी होत जाईल तसं तसं ह्या चिंचेला डार्क रंग येत जातो. तर ही गेल्या वर्षीची जी चिंच आहे ती अगदी छान अशी काळपट रंगावरती आहे आणि ही नवीन चिंच आहे ती मात्र थोडीशी फेंट कलरमध्ये आहे. जसजशी चिंच ही जुनी होत जाईल ना तसतसं ह्या चिंचेला छान असा रंग येत जातो. तर इथे मी एक वाटी एवढी चिंच घेतलेली आहे. तर वजनी प्रमाणात साधारण शंभर ग्रॅम एवढी ही चिंच आहे. त्यासोबतच या चिंचेच्या चटणीला छानसा रंग येण्यासाठी थोडीशी इथे मी जुनी चिंचसुद्धा वापरली. तर चिंच आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. तर ह्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित असं हलक्या हाताने ही चिंच धुवून घ्यायची. ह्याच्यावरती जी काडी कचरा असेल तो निघून जातो. तर पुन्हा एकदा इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने दोन वेळा इथे मी चिंच अगदी हलक्या हाताने धुवून घेतली. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली चिंच धुवून झालेली आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर गरम पाणी का टाकायचं, तर गरम पाणी टाकल्यामुळे पटकन चिंच मऊ पडते. ज्यावेळी आपण चिंच शिजवतो त्यावेळेस खूप जास्त शिजवण्याची सुद्धा गरज लागत नाही, त्यामुळे गरम पाण्यामध्ये आपल्याला चिंच भिजत ठेवायची. तर ह्यामध्ये गोडपणासाठी गूळ टाकून घ्यायचं आहे. तर एक वाटी चिंच होती त्यासाठी अर्ध्या वाटीपेक्षा थोडासा कमी इथे मी गूळ टाकून घेतलेला आहे. तर गूळ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी चिंच अशीच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची. चिंच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवून साधारण वीस मिनिट झालेले आहेत. वीस मिनिटांनंतर ह्यामध्ये एक चमचा भरून साखर टाकून घेतली. आता गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि ही चिंच आपल्याला छान अशी मऊसर शिजवून घ्यायची. तर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची. स्लो टू मीडियम फ्लेमवरती एक उकळी काढायची. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. स्लो फ्लेमवरती साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी ही चिंच शिजवून घ्यायची. पाच ते सहा मिनिटांमध्ये चिंच छान मऊसर शिजली जाते. जसजसं ही चिंच शिजत जाईल तसतसं ह्या चिंचला छान असा डार्क रंग येत जातो. इथे पाहू शकता तुम्ही मस्त अशी ही चिंच शिजली गेली. आता ही थोडीशी आपण थंड करून घेऊया. तर चिंच बऱ्यापैकी थंड झालेली आहे. मॅशरने आपल्याला छान अशी मॅश करून घ्यायची किंवा मिक्सरच्या भांड्यातून हे थोडंसं तुम्ही फिरवून सुद्धा घेऊ शकता. पण जर मिक्सरमधून आपल्याला ही चिंच फिरवून घ्यायची असेल तर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून ही फिरवून घ्यायची. तर इथे मी मॅशरने छान अशी ही चिंच मॅश करून घेतली. मस्त अशी आपली चिंच मॅश झालेली आहे. आता ही चिंच गुळाची चटणी आपल्याला गाळून घ्यायची आहे. आपण पुरण बनवण्यासाठी जी चाळण वापरतो त्या चाळणीवरती इथे मी ही चिंच काढून घेतली. तर चिंच आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर आपण चमच्याने हे गाळत बसलं तर खूप जास्त असा वेळ लागतो. त्यासाठी इथे मी पुन्हा मॅशरचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने वरून थोडंसं दाब दिल्यानंतर पटकन हा चिंचगुळाचा कोळ जो आहे तो गाळणीतून खाली येतो आणि मस्त असा आपला चिंचगुळाचा कोळ तयार होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी चिंच गाळून घेतली. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण अर्धी वाटी इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून पुन्हा एकदा हे छान गाळून घ्यायचे. तर अगोदर चिंच शिजत ठेवत असताना सुद्धा एक वाटी आणि पुन्हा अर्धी वाटी म्हणजे एक वाटी चिंचेसाठी इथे मी साधारण दीड वाटी एवढं पाणी वापरलेलं आहे. आता गाळणीमधून आपण चिंच गुळाचा कोळ छान असा गाळून घेतला. अशा पद्धतीने गाळल्यामुळे चिंचेचा जो चोथा असतो तो वरती राहतो आणि एकदम प्लेन असा चिंचेचा कोळ आपला तयार होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने या चाळणीला लागलेला जो चिंचेचा कोळ आहे तो सुद्धा काढून घेतला. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला चिंच गुळाचा कोळ तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये टाकूया अगदी लहान चमच्याने एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि त्याच चमच्याने एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर. आता भाजलेल्या जिऱ्याची पावडरमुळे काय होतं, ह्या चटणीला छान अशी चव येते आणि काश्मीरी रेड चिली पावडरमुळे चटणीला मस्त असा रंग येतो आणि हलकासा त्यामध्ये तिखटपणा येतो. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला पुन्हा एकदा गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. आता गॅस चालू करून घेतलेला आहे. ह्यामध्ये टाकूया अगदी लहान चमच्याने अर्धा चमचा काळं मीठ. काळ्या मिठामुळे चटणीला अतिशय छान अशी चव येते, त्यामुळे काळं मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि रेड चिली पावडर ही आवर्जून आपल्याला टाकायची, त्यामुळे ह्या चटणीला मस्त अशी चव येते. तर ही चटणी आपल्याला उकळून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता चटणीला छान अशी उकळी आलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचे. साधारण तीन चार मिनिटांमध्ये उकळी आलेली आहे. स्लो फ्लेमवरती साधारण दोन मिनिट पुन्हा शिजवून घेतली. एकूण पाच मिनिट इथे मी चटणी शिजवून घेतली. मस्त अशी चटपटीत चिंचगुळाची आंबट गोड तिखट चटणी तयार झाली. आता आपण बनवून घेऊया हिरवी चटणी. तर हिरवी चटणी अगदी झटपट तयार होते. तर इथे मी एक मूठ भरून कोथिंबीर स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती, ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली. त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्यांचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले, ते टाकून घ्यायचे.
दोन लसणाच्या पाकळ्या आणि ह्या चटणीला छान अशी चटपटीत चव येण्यासाठी एक छोटा चमचा एवढा इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे. काळ्या मिठामुळे ह्या हिरव्या चटणीला छान अशी चटपटीत चव येते. हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर फिरवून झाल्यानंतर ह्यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचे. थंड पाणी टाकल्यानंतर मिक्सरला पुन्हा एकदा आपल्याला चटणी बारीक करून घ्यायची आहे. थंड पाण्यामुळे ह्या चटणीचा रंग जो आहे तो अगदी हिरवागार जशास तसा राहतो. जर आपण साधं पाणी वापरलं तर चटणीचा रंग थोडासा काळपट होण्याची शक्यता असते. त्यामुळे चटणी वाटण्यासाठी आपल्याला शक्यतो थंड पाण्याचाच वापर करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी हिरवी चटणी आपली तयार झाली. ही हिरवी चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून साधारण तीन ते चार दिवसापर्यंत वापरू शकता. आणि ही जी चिंचगुळाची चटणी आपण बनवली ती साधारण एक महिन्यापर्यंत फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. तर ह्या दोन चटण्या असतील तर अगदी झटपट कुठलाही चाटचा पदार्थ आपण बनवू शकता. तर अतिशय सोप्या अशा चटण्या आहेत, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्र परिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's kitchen ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.